बऱ्याच वेळेला होतं काय ना, आपण ह्या आंबोळ्या नाश्त्यासाठीच बनवतो. मग रात्री आपण सगळी तयारी व्यवस्थित करतो आणि ह्या आशेने झोपतो की सकाळी व्यवस्थित पीठ आंबेल आणि आपण सगळ्यांना छान आंबोळ्या करून देऊ. पण असं काहीच होत नाही. बऱ्याच वेळेला सकाळी उठतो आणि बघतो की पीठ आलंच नसतं. मग अशा वेळेला काय होतं की एवढा वेळही नसतो की आपण जास्त तास ते पीठ आंबवायला ठेवू, तर त्याच पिठामध्ये आपण आंबोळ्या करायला घेतो आणि ते एकतर चिवट होतात आणि व्यवस्थित आतमध्ये शिजतही नाही किंवा फुगतही नाही. मग अशा वेळेला ही परिस्थिती येऊ नये म्हणून ह्या प्रमाणात तुम्ही आंबोळ्या करा, नक्कीच तुमचं प्रमाण फसणार नाही आणि आंबोळ्या पण छान होतील. तर चला तर मग सुरुवात करूया. इथे मी हा पेला दाखवला आहे, ह्या प्रमाणातच मी या पेल्याच्या मापानेच मी सगळं बाकी सगळे जिन्नस घेतलेले आहेत. तर ह्या पेल्याने मी 4 पेले इथे वाडा कोलम घेतलेला आहे, जुना वाडा कोलम आहे. शक्यतो आपण आंबोळ्या करताना जुने तांदळाचाच वापर करायचा. मग दुसरं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 वाटी उडीद डाळ घ्यायची आहे, ती बाजूला ठेवून द्यायची आहे. दुसरं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी चणा डाळ घ्यायची आहे. चणा डाळ थोडी 1 वाटीपेक्षा थोडीशी कमी घ्यायची आहे. ती टाकल्यानंतर तो डबा बाजूला ठेवायचा. नंतर एका वाटीमध्ये 1 चमचा मेथी दाणे आपण टाकलेले आहेत. हे सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून आपल्याला भिजत ठेवायचं आहे 7 ते 8 तास. इथे मी प्रमाण सांगितलेलं आहे, 4 वाट्या तांदूळ, 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी उडीद डाळ आणि 1 चमचा मेथी दाणे. हे स्वच्छ धुवून आपल्याला 7 ते 8 तास भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर वाटणाच्या वेळेला हे सर्व पाणी काढून आपल्याला त्याच्याबरोबरीने जिन्नस घ्यायचा आहे, ते म्हणजे शिजवलेला भात 1 वाटी घ्यायचा आहे. भात नसेल तर तुम्ही पोहे पण घेऊ शकता भिजवून. तर आता हे आपल्याला एक एक करून वाटून घ्यायचं आहे, सगळं एकत्र मिक्सरमध्ये वाटायचं नाही आहे. सुरुवातीला आपण तांदूळ घेतलेले आहेत, ते तांदूळ जास्त असल्यामुळे 2 बॅचेसमध्ये आपण वाटणार आहोत. पहिली बॅचमध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ह्याची फाईन पेस्ट जितकं बारीक वाटता येईल तेवढं वाटायचं आहे. ही पहिली बॅच झालेली आहे दळून. मिक्सर गरम होतो म्हणून हळूहळू आणि ब्रेक मारत मारत तुम्ही वाटण करून घ्या, नाहीतर मिक्सर बंद पडेल. त्यामुळे ही पहिली बॅच झालेली आहे, दुसरी पण झालेली आहे. नंतर आपण चणा डाळ घेतलेली आहे, अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, ह्याची पण बारीक पेस्ट करून त्यामध्ये मिक्स करायची आहे. ते झाल्यानंतर आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे. सगळं जिन्नस मात्र वेगवेगळं दळायचं आहे, एकत्र दळू नका. इथे उडीद डाळ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पण अर्धा कप पाणी घ्यायचं आहे आणि ह्याची पण बारीक पेस्ट करून घ्यायची आहे फाईन. आणि वाटण केल्यानंतर ते मिक्स करायचं आहे सगळ्या बाकी बॅटरमध्ये. ते झाल्यानंतर शेवटला आपण शिजवलेला भात, त्यावरती मेथे दाणे आणि थोडंसं पाणी टाकून ह्याची पण चांगली प्युरी फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाका आणि ह्याची पेस्ट बनवा आणि ती पण बॅटरमध्ये ॲड करा. हे सगळं व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करा, एकाच दिशेने मिक्स करा. गरम तेल करून ह्याचं मोहन टाकलेलं आहे ते पिठावरती. जसं टाकल्यानंतर लगेच झाकण बंद करायचं आणि उबदार जागेवरती हे पीठ ठेवायचं आहे किमान 8 ते 10 तास. तर भिडं स्वच्छ करायचं, कारण कसं होतं, बॅटर चांगलं तयार झालं तरी आंबोळ्या चिटकतात, कारण भिडं चांगलं नसतं किंवा भिडं व्यवस्थित कंडिशनमध्ये नसतं. तर भिडं प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यावरती तेल ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं ते भिड्यावरती. आणि हे पण आपल्याला भिडं रात्रभर ठेवायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मुरेल त्या भिड्यामध्ये तेल आणि दुसऱ्या दिवशी आंबोळ्या बनवताना आपल्याला कसलाही त्रास होणार नाही. दुसऱ्या दिवशी आपल्याला परत ते झाकण बाजूला करायचं आणि हे तेल एका वाटीमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आंबोळ्या बनवताना सर्वात मेन गोष्ट असते की आपल्याला तेल फार कमी लागतं. जितकं तुम्ही कमी तेल वापराल तितकं छान जाळी आंबोळ्यांना पडते. जितकं तुम्ही तेल वापराल तितकं तुम्हाला ते सॅटिस्फॅक्शन नाही मिळणार तुम्ही आंबोळ्या बनवताना, कारण का जाळी पडणार नाही तेलाचा वापर जास्त केला तर. तर हे कायम लक्षात ठेवा. आंबोळ्या करताना कमीत कमी तेलाचा वापर करा आणि घावणे बनवताना तेलाचा वापर केला तरीही चालतो. तर मी जितकं शक्य होईल तितकं सगळं मी गाळून घेतलेलं आहे तेल. नंतर शेवटला टिश्यू पेपरनेही पुसून घेतलं किंवा साध्या कपड्यांनी पुसून घ्या, कारण रात्रभर आपले व्यवस्थित हे तेलामध्ये मुरत होतं भिडं, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी त्याला फार काय मेहनतीची काही गरज नाही आहे. तर हे व्यवस्थित तेल ओतून घेतलेलं आहे मी आणि त्याला व्यवस्थित पुसूनही घेतलेलं आहे मी. आणि जर गरज पडलीच आंबोळ्या करताना तर हे थोडंसं तेल कांद्याच्या साहाय्याने आपण लावणार आहोत. आता पीठ बघा, हे तुम्हाला कलरही असे वाटत असेल कारण आपण मोहन घातलेलं होतं म्हणून असं पीठ आंबलेलं आहे, पण इतकं छान झालेलं आहे, तुम्हाला दिसेल इथे इतकं छान पीठ आंबलेलं आहे. या पीठापासून तुम्ही ओनियन उत्तप्पा बनवू शकतात, अप्पे बनवू शकतात, इडली बनवू शकतात, बरेचसे पदार्थ बनतात या पिठापासून. त्यामुळे हे बघा किती छान असं पीठ आलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करा, शक्यतो पातळ हे पीठ ठेवू नका. आंबोळ्या सॉफ्ट पाहिजे असतील तर ह्याला एकसारखं फेटून घ्या, त्या पिठामध्ये हवा भरली पाहिजे, जेणेकरून आपले त्या आंबोळ्या सॉफ्ट होतात आणि हलक्या फुलक्या होतात. ते एकसारख्या एका दिशालाच हे व्यवस्थित ढवळून घ्या. हे पहा किती छान पीठ आंबलेलं आहे दुसऱ्या दिवशी. ह्या पद्धतीने कराल ना तर हमखास तुमचं पीठ हे छान आंबतं, अजिबात तुमचं बिघडणार नाही पदार्थ. हा भिड्यावरती जवळजवळ जरा पण तेल नाही आहे, असं फ्लॅट भिडं म्हणजे अजिबात तेल नसायला पाहिजे. आणि ह्याच्यावरती एक डाऊल आपण पीठ ओतलेलं आहे, ते व्यवस्थित पसरवायचं आहे आणि तुम्ही बघू शकाल की किती छान जाळी पडते पटकन ती.
नंतर पटकन झाकण लावून एक बाजू भाजून घ्यायची आहे. एक बाजू व्यवस्थित भाजून झाली की त्याला परतवायचं आहे आणि दुसरी बाजूही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. एकदा छान आंबोळी तयार झाली की आपण प्लेटमध्ये ही काढून घ्यायची आहे आणि ही गरमागरम सर्व करायची आहे. शक्यतो कोकणामध्ये चहाबरोबर खातात, चटणीसोबत खातात, काही जण नारळाच्या दुधासोबत पण खातात. कशीही खा, पण आंबोळी ही छानच लागते. तर तुम्ही यंदा या रविवारी बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.